मित्रांनो, मी 12वीत असतानाच माझ्या आणि माझ्या प्रेयसीचं ब्रेकअप झालं होतं. मला लहानपणापासूनच गाणे म्हणायची ओढ होती. वर्गात म्हणायचो, कुठं पण म्हणायचो. कोणी सांगितलं चंदू गाणं म्हण रे, का लगेच म्हणून दाखवायचं. पण एक दिवस असा आला, तिने सांगितले की आज तू फक्त माझ्यासाठी गाणं म्हण. तर मित्रांनो, मी तिचं फक्त ऐकलं नाही, त्यावरून आमचं ब्रेकअप झालं. पण ही चुकी मित्रांनो मला आता कळाली, म्हणून आज मी फक्त तिच्यासाठी गाणं म्हणतो. तर प्लीज मित्रांनो, आवडल्यावर नक्की लाईक करा. तर बाबू तू कुठं आहेस, हे गाणं फक्त तुझ्यासाठी. <clears throat>
बहुत प्यार करते हैं हम तो सलाम, बहुत प्यार करते हैं हम तो, हम तो सनम, हम तो सनम बहुत प्यार करते हैं.